Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. छान अशी देवपूजा झाली. काल दीपपूजन होतं ना, दीपपूजनची उत्तरपूजा करून घेतली. त्यानंतर देवपूजा झाली माझी आणि चहा पाणी पण झाला आहे. तर आता आहे ना डांगराची भाजी करते मी. तर डांगर चिरून घेतलं आहे, एकदम बटाट्यासारखं चिरलं आहे. तर तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण तळून घेतला. त्यानंतर आहे ना शेंगदाणे आणि वाळलेल्या मिरच्या आहे ना त्याचा कूट करून घेतला थोडासा जाडसर, तो पण तळून घेतला, म्हणजे परतून घेतला चांगला. आणि त्यानंतर आहे ना बटाटे टा हे सॉरी डांगर टाकलं, डांगर पण परतून घेते आहे. आणि डांगरामध्ये ना मी पाणी वगैरे काही टाकत नाही शिजायला, तर वाफेवरती शिजवून घेते. अशी डांगराची भाजी ना छान लागते खायला. तर कोणी कोणी काय करतं त्यामध्ये ना पाणी टाकतं, तर पाणी टाकलं ना तर असं गिचगिचे होतं, ते ओलसर होतं जास्त, त्यामुळे ना मला ते नाही आवडत. म्हणून मग मी ना अशाच पद्धतीने डांगराची भाजी करत असते. तर दोन एक मिनटं आहे ना वाफ देऊन घेतली त्याला आणि कोथिंबीर टाकून आहे ना परतून घेते. परत आहे ना कोथिंबीर टाकल्यानंतर परत एक दोन मिनटं वाफ देऊन घेते, म्हणजे दोन दोन मिनटांनी ना वाफ देऊन घ्यायची. तर छान असं शिजल्या जातं, त्याला आहे ना काहीच गरज नाही राहत पाणी टाकायची. आणि पाणी टाकलं ना तर ते व्यवस्थित दिसत लागत नाही खायला आणि दिसत नाही चांगलं, त्यामुळे ना मग मी अशाच पद्धतीनं करीत असते. तर आता आहे ना मीठ टाकून आहे ना परत परतून घेऊ आपण. तर तुम्हाला दिसतच असेल डांगराचा कलर पण बदलला आहे आणि छान अशी डांगराची भाजी झाली आहे. तरी पण आहे ना दोन मिनटं मी झाकण टाकून ठेवू आणि वाफ देऊन घेते. तर दोन मिनटानंतर झाकण काढून बघू आपण. दोन मिनटं झाली आहे आता. तर बघा आपली डांगराची भाजी ना छान अशी शिजून गेली आहे आणि काहीच वेळ लागत नाही डांगराची भाजी करायला. तर या अशा पद्धतीने ना मी डांगराची भाजी केली, तुम्हाला कशी वाटली आणि नक्की अशा पद्धतीने करून बघा. तुमच्या घरातल्यांना पण आहे ना सगळ्यांना डांगराची भाजी नक्कीच आवडेल. तर हे बघा आता डांगराची भाजी झाली आहे. तर आता मी आहे ना पोळ्या करून घेते. तर भाजी उतरून ठेवते, त्यानंतर आहे ना पोळ्या करते. पण पोळ्या करायच्या अगोदर आहे ना चहा ठेवते आहे. तर चहा बाबांसाठी ठेवते आहे. तर बाबा लेट उठता ना, त्यामुळं त्यांना चहा आणि दूध करून देते गरम. तर इथं दूध पण तापायला ठेवलं आहे आणि चहा पण उकळतो आहे. तर सकाळची म्हणजे सकाळी ना आमच्या घरात सर्व संघाचं नाही उठती, कोण आगंमागं उठत असतात. तर मी आणि मिस्टर लवकर उठते, त्यानंतर विराज आजी उठतात आणि नंतर बाबा उठतात. त्यामुळे ना प्रत्येकाचा चहा हा वेगवेगळा होऊन जातो. तर अशा पद्धतीने ना आमच्या घरातलं रुटीन असतं. तर बाबा आहे ना आंघोळीला गेले तोपर्यंत आहे ना मी ती इकडं त्यांना चहा आणि दूध गरम करून घेते आणि त्यानंतर बाकीचे माझे राहिलेले कामं जे आहे ना तर ते करून घेते. आणि आज आहे ना किचन आवरायचं चालू आहे, कारण आता पारायण करायचं आहे ना, तर त्यामुळं शिवलेल्या अमृतचं किंवा आणि नवनाथ पोथी पारायण तर ते करायचं आहे ना, त्यामुळे आहे ना किचन आणि ते आवरून घ्यायचं आहे घर पण. मग आज आहे ना सकाळपासून थोडं थोडा पाऊस चालू आहे. पाऊस जर उघडला ना तर बघू आवरून घेऊ, जर नाही उघडला तर नाही आवरता येणार, कारण सगळा पसारा काढलेला राहतो आणि पाऊस आल्यानंतर ओलं होऊन जातं ते, त्यामुळं. तर चला आता आहे ना हे बघा मी तुम्हाला दाखवते बाहेर पाऊस येतोय ना, तर थोडंसं तर हे बघा बारीक बारीक येतोय, जास्त मोठा नाही आहे पाऊस, बारीक बारीक आहे. पण अशा पद्धतीने ना पाऊस येऊ राहिला, तुम्हाला दिसत पण नसेल मग व्हिडिओमध्ये. तर हे बघा पत्र्याचं पाणी पडतंय ना तिकडं दाखवते मी तुम्हाला. तर पाऊस चालू आहे त्यामुळं आता मला घरातलं पण आवरता येणार नाही. तर बघू आता उद्याच आवरून घेईल मी. आणि अजून मला पण स्वयंपाक पण बार बनवायचा आहे ना, बाकी आहे अजून पोळ्या बनवायच्या आहे. तर पाऊस येतोय ना तर ते दाखवायसाठी तुम्हाला मी बाहेर आली आहे. तर अशा पद्धतीनं पिकं पण झाले आमचे आणि पाऊस पण येतोय बारीक बारीक, खात पण लागून गेली आमचीवाली.
म्हणजे आहे ना आम्ही खाट टाकली ना त्या दिवसापासून पाऊसच नव्हता, कडक ऊन पडेल होतं. कडक उन्हामध्येच आम्ही खाट टाकून दिली होती मकाला आणि पाऊस काय आलाच नव्हता. तर आम्हाला म्हणजे पाणी लावलं होतं, म्हणले खात पघळणार नाही ना तशी, तर पाणी लावून दिलं होतं मकाला, म्हणजे खात पगळून जाईल. पण कालपासून म्हणजे आजपासून आहे ना थोडं थोडं, काल पण थोडासा पाऊस आला होता आणि आज पण पाऊस आला आहे. तर आज आहे ना सकाळपासूनच चालू आहे, म्हणजे घरातून बाहेर जायचंच नाही, बारीक बारीक पाळ्या चालूच आहे आज, पाळे टाईप पाऊस चालू आहे, म्हणजे श्रावण पाळ्याच म्हणला तरी चालेल. तर अशा पद्धतीने आहे ना आमच्याकडं पाऊस चालू आहे. आणि आता आहे ना पोळ्या करून घेते मी. तर भाजी झाली माझी, डांगराची भाजी केली आहे आणि पोळ्या करते. आज गॅसवरच स्वयंपाक करते. साईडला घमेल्यामध्ये भांडे पण साचून ठेवले, का सकाळपासूनचे जे चहा पाण्याचे भांडे होते ना ते पण साचून ठेवले. म्हटलं आता पावसामध्ये जाण्यापेक्षा पोळ्या झाल्या का मगच बाहेर आपण भांडे घासून घेऊ, पण पाऊस चालूच आहे. पण आता भांडे ना चुलीच्या म्हणजे मी स्वयंपाक करते ना चुलीजवळ, तिथंच घासून घेणार आहे पात घमेल्यामध्ये पाणी घेऊन. तर हे बघा मस्त अशा पोळ्या पण टम्म फुगताय आणि एकदम छान पोळ्या होत्या आमच्या गावाच्या, एकदम नरम येतात पोळ्या. जी घरघंटी असते ना तर त्या गिरणीमध्ये जर दळलं ना तर एकदम छान अशा मऊसूत पोळ्या येत्या. पण गावातून जर दळून आणलं ना मोठ्या गिरणीमधून तर पोळ्या थोड्याशा ना ताट येतात, कारण ते थोडंसं जाड असतं ना त्यामुळं. तर आमची गिरणी आता सध्या खराब होईल ना, तर आम्ही गावामधूनच दळून आणत असतो. तर त्याच्या ना थोडंसं असं जाडसर येतं दळण, त्यामुळे ना थोडीशी कडक पोळी येते. कारण असं चाळून जरी घेतलं ना आपण त्यावरती खूप असं चाळण येतं, तरी पण आहे ना त्या अशा नरम येते नाही चाळून घेतल्या तरी. घरातल्या गिरणीच्या आहे ना आपण चाळून नाही घेतल्या ना तरी नरम पोळ्या येतात. तर चला असू द्या, आता पोळ्या करून घेते.
तर चला पाऊस काय उघडा ना, तर आता ठेवलाय चहा. पाच वाजले, पाच वाजेपर्यंत पाऊस चालू आहे. बारीक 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 पाळ्या सारख्या पाळ्या येत आहे जात आहे. आणि इथं मी ठेवलाय म्हणजे चहा ठेवते गुळाचा. तर दिवसभर दळणं वगैरे करून घेतले आणि थोडासा आराम केला, कारण पाऊस चालू होता त्यामुळं काहीच करता नाही आलं. आता थोडंसं उघडला होता ना तर खाद्याच्या गोण्या ज्या होत्या ना खाद्याच्या त्या धुवून काढल्या आणि आता चहा ठेवला आहे. तर चला गुळाचा चहा करते आता.
तर चला आज आहे ना दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळे ना काय बाहेर काही शूट घेता आलं नाही ना, आम्ही मळ्यामध्ये पण गेलो नव्हतो. तर मळ्यामध्ये फक्त रोप टाकायचं होतं, परत उळं टाकायचं होतं कांद्याचं, पण काही गेलो नाही आम्ही. तर असो चला आता आहे ना चहा करते गुळाचा, त्यानंतर आहे ना सगळ्यांना चहा देतो, कारण बाहेर पण पाऊस येतोय बारीक बारीक ना, तर पावसामध्ये चहा प्यायला पण भारी वाटतं. आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण आज लाईट पण नाही आहे आणि मोबाईलची चार्जिंग पण कमी झाली आहे, त्यामुळं व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.